विषमुक्त शेतीचा प्रचार आणि प्रसार करणारे संतोष निंबाळकर यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ विषमुक्ती कार्यशाळा आयोजित केली होती. नारायणगाव या ठिकाणी हे कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभरातील अनेक लोक या ठिकाणी उपस्थित राहिले होते. विषमुक्त शेतीच्या कार्यशाळेचा फेरफटका आपण त्यांच्या शेतात आणि शेत शिवारात घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी याबाबतचा घेतलेला आढावा देखील आपण पाहणार आहोत. जुन्नर तालूक्यातील नारायणगावमध्ये गोविज्ञान विषमुक्त शेती आणि विषयुक्त अन्न चळवळ राबवण्यासाठी एक शिबिर भरवण्यात आलं होते. या शिबिरात देशभरातील गोप्रेमी सहभागी झालेत. संतोष निंबाळकर आणि वैशाली निंबाळकर यांनी यासाठी मेहनत घेतली.
माझं नाव जितेंद्र तुकाराम दाते. मी पिंपळ्यावरून आलो आहे, जे सासवडच्या जवळ पुरंदर तालुक्यामध्ये आहे. तर आमच्याकडं स्वतः सीताफळ, अंजीर आणि पेरू असे स्वतःची बाग आहे. त्यामध्ये विषमुक्त शेती हा करण्याचा मानस असल्यामुळे मी इथं आलेलो आहे आणि त्याचं नॉलेज मी इथं आता घेतलेलं आहे आणि येणाऱ्या त्या येणाऱ्या काळामध्ये पुरंदरमध्ये याची चळवळ राबवल्याशिवाय मी राहणार नाही, असं मी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
विशेष म्हणजे या शिबिरात महिलाही सहभागी झाल्या होत्या. विषमुक्त अन्न चळवळीचं महत्त्व यावेळी समजावण्यात आलं. चार दिवस चुलीवरच्या जेवणाची मेजवानी ठेवण्यात आली होती. यामध्ये विविध ग्रामीण शैलीचे पदार्थ या मंडळींना चाखण्यासाठी मिळाले.
नमस्कार सर, मी नामदेव बाबा गावडे, तालुका इंदापूर येथून आलो आहे. मी चार वर्षापूर्वी सुभाष पाळेकर सरांचं शिबिर केलं होतं. चार वर्षापासून मी नैसर्गिक डाळिंब पिकवतोय. पहिले दोन वर्ष मला थोडा प्रॉब्लेम आला, परंतु यावर्षी मी कोणतंही जे दशपर्णी अर्क, जीवामृत कुठलीही फवारणी न करता ते अतिशय उत्कृष्ट आले आणि मी ते आता मुंबई येथे दादरला दीडशे रुपये किलोनं विकतोय. आता मला आणखी पंचगव्य करायचं होतं म्हणून मी या शिबिराला इथं आलो.
शिबिरात पंचगव्य, गोमूत्र अर्क, फेसपॅक, साबण, जीवामृत, काढे, जडीबुटी आदी बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. याशिवाय स्वावलंबी गाव, नैसर्गिक जीवनशैली संकल्पना मांडण्यात आली. यासाठी खास प्रशिक्षण उपलब्ध करण्यात आले होते.
ह्या आज ह्या श- शिबिरार्थी नाही का आम्ही इथं शिबिर भरवलं आहे. त्या शिबिरार्थीमध्ये देशभरातील लोक सहभागी झालेले आहेत. तर तिथे हे खूप आनंद घेतात ते सगळ्या गोष्टीचा. त्यात आम्ही नाही का त्यांना नाही का विषमुक्त जेवण चुलीवरचं देत आहोत. त्याच्यामध्ये मासवड्या म्हणा, शेंगोळ्या म्हणा किंवा आपले पाटवड्या म्हणा किंवा आणि आपले विषमुक्त हा भाजीपाला, हे सगळं जेवण आम्ही नाही का चुलीवरचं देत असतो. आणि याच्यातून खूप त्यांना त्यांनाही आनंद मिळतो, आम्हालाही आनंद खूप नाही का आहे.
गोविज्ञान आणि गोमातेचं महत्त्व सर्वांना समजावं यासाठी नारायणगाव शहरातून विविध फलक हातात घेऊन प्रभात फेरी देखील काढण्यात आली होती.
मी शंकर धोंडीबा खेंगले, मूळ गाव पाईट. मी सध्या आलो मुंबईवरनं, पण मी लोकांना संदेश देण्यासाठी याच्यासाठी आलो की माझी शेती आहे, ऑर्गॅनिक शेती चार वर्षापासून मी करतो आणि त्याच्यामध्ये निंबाळकर साहेबांनी मला भरपूर सहकार्य केलं, पण त्याच्यामध्ये पूर्णपणे लोकांना संदेश मला पोचवता येत नाही माझ्या गावाकडं आणि त्याच्या संदर्भात मी ह्या शिबिराचा अटेंड करायचा विचार करत होतो आणि ती स मला त्यांनी संधी आणून दिली आणि लोकांना मला सांगता आलं स्वतः मला काय केलं ते.
मी सुरेखा नंदकुमार जाधव, तालुका उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद, गाव चिलवडी आहे.
मी इथून मी ह्या शिबिरासाठी डॉक्टर चांबले यांनी सांगितल्यामुळं ह्या शिबिरासाठी नोंद केली. आणि विषमुक्त शेती इथं एक विषय होता की विषमुक्त शेती आणि त्याची गरज आहे आज. वेगवेगळे आजार म्हणा, काही म्हणा, आणि भाजीपाला जो जास्त पेस्टिसाईड वापरून जे होतं ते इथं शिकवलं गेलं की गोमयपासून आणि गोमूत्रापासून शेती चांगली होऊ शकते.
मी प्रेरणा संजय जुवेकर, मालवण सिंधुदुर्गमधून आले आहे. माझ्याबरोबर या माझ्या मैत्रिणी आहेत, या वैभववाडीहून आल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं चालू आहे आम्ही. बरेच दिवस असं एक शिबिर अटेंड करायची इच्छा होती, पंचगव्य चिकित्सा शिबिर, की ज्यामध्ये अधिकाधिक पंचगव्यापासनं उत्पादनं बनवण्याची माहिती दिली जाईल. आणि व्हॉट्सॲपवरती हे बघितलं आणि त्यातून वाटलं की आपल्याला जायला पाहिजे, थोडं लांब पडत आहे पण जायला पाहिजे म्हणून आलो. आणि ॲक्च्युली आलो ते अपरात्री आलो, पण इथे खूप छान सोय केली आमची, व्यवस्थित सगळं, म्हणजे बाकीचं राहण्याची सोय पण होती चांगली आणि जेवणाचं वगैरे पण खूप छान, म्हणजे घरच्यासारखंच वाटलं, घरच्यापेक्षाही इथे व्यवस्थित सगळं केलं गेलं. त्यातून आज रॅली पण काढलेली, म्हणजे गोमातेचं गोमातेचा देशी गोमातेचा प्रचार आणि प्रसार ह्याच्या संदर्भात जी रॅली काढली गेली, थोडं ऊन होतं लागलं पण खूप छान वाटलं त्या ह्याच्यामध्ये पण. लोकांना, सगळ्या नारायणगावच्या लोकांना संदेश दिला गेला, म्हणजे मिळाला आमच्या मिळाला असेल आमच्या या रॅलीमधून.
मी राजेंद्र देवणीकर नांदेडहून आलेलो आहे. आज इथे नारायणगावमध्ये जे रॅली निघाली त्याचा उद्देश आहे की समाजापर्यंत हा विषय गेला पाहिजे की आपलं गाव स्वावलंबी झालं पाहिजे, आपली शेती स्वावलंबी झाली पाहिजे, नैसर्गिक झाली पाहिजे, त्याद्वारे विषमुक्त अन्न आपण खाल्लं पाहिजे आणि ते देखील समाजामध्ये विषमुक्त अन्न आलं पाहिजे, त्याच्यामुळं समाज निरोगी होईल. हा संदेश लोकांमध्ये जाण्यासाठी ही रॅली काढली होती. वेगवेगळे विषय ह्याच्यामध्ये पर्यावरणाचं रक्षण, गोविज्ञान, स्वावलंबी ग्राम निर्माण आणि विषमुक्त शेती, स्वावलंबी शेती हे सगळ्याला कळण्यासाठी वेगवेगळे फलक घेऊन पूर्ण गावामध्ये आजची रॅली निघाली होती.
मेरा नाम सुधींद्र देशपांडे है, कलबुर्गी जिला कर्नाटका से हूँ मैं. यहाँ पे पंचगव्य औषधि निर्माण से लेके देसी गाय से और विषमुक्त खेती से लेके अलग अलग वस्तुओं का बनाने का एक प्रशिक्षण किया किया दिया जा रहा है. ऐसे करीब पचास प्रशिक्षण हमारे हुए हैं, जिसमें करीब छह हज़ार विद्यार्थियों को प्रशिक्षण दिया है. पूरे भारत भर में अलग अलग राज्यों में भी हमारा होता है. हर महीना एक या दो ऐसा शिविर हम अरेंज करते हैं अलग अलग जगह में. यहाँ पे वनाई कृषि नैसर्गिक कृषि पर्यटन केंद्र में श्री संतोष निम्बाळकर जी का खेत में यह हमारा चौथा शिविर ऐसा चल रहा है.
जिसमें मुख्य रूप से तीन, देसी गोमाता का महत्व बताना, उससे अलग अलग नित्य उपयोगी वस्तुएं जो नॉन केमिकल है, पर्यावरण को पूरक है और हमारा आरोग्यदायी है, ऐसे वस्तुएं कैसे बनाना वो सिखाएंगे। कुछ घरेलू उपाय जैसे औषधि निर्माण, जिससे गोमूत्र से लेके असाध्य रोगों का भी होता है, तो भी घर घर का घर में ही हम गोमाता से कैसे आरोग्य प्राप्त कर सकते उसके ऊपर भी होता है। तीसरा हमारा उद्देश्य उद्देश्य है कि जो भी खाते हैं सभी पंचमहाभूत कश्मल हो गए हैं, विषमुक्त हो गए, विषयुक्त हो गए हैं। उसको विषमुक्त करने के लिए आहार को ही औषधि के रूप में करना है, तो आहार को पहले विषमुक्त बनाना है, तो उसके लिए गाय का माध्यम से, देसी गाय का माध्यम से विषमुक्त खेती कैसे हो, इसके लिए एक तंत्र कैसे किया जाता है उसका भी यहाँ पे ट्रेनिंग देंगे। इसके अलावा चौथा हमारा मुख्य उद्देश्य ये रहेगा कि स्वावलंबी ग्राम निर्माण कैसे निर्माण हो, जिससे गांव में रहते हुए हर आदमी को हर हाथ को काम, हर पेट को भोजन कैसे मिले और उससे समृद्ध गांव, जो आज गांव दिवालिया बनते जा रहे हैं, वो गांव स्वस्थ समृद्ध कैसे बन सके, इसके लिए गांव के गांव में रहते हुए गांव की संसाधनों का ही उपयोग करते हुए, बाहर का ज़्यादा कोई उसके न लेते हुए गांव ही अपने दम पर कैसे खड़ा हो, ये एक उद्देश्य को लेके हमने ये शिविर शुरू किए हैं।
आमचं वनाई कृषी पर्यटन केंद्र आयोजित आमच्या आईच्या स्मरणार्थ आम्ही काय नैसर्गिक शेती म्हणजे विषमुक्त शेती आणि पंचगव्य शिबिर हे आयोजित केले आहे. ह्या या भाग या स बा म्हणजे याच्या सहभाग उत्तर भारतीयातून म्हणजे राजस्थान, पंज पंजाब, उत्तराखंड, गुजरात आणि मग एम पी ह्या चार राज्यातून सह कर्नाटक आणि महाराष्ट्रातून असे जवळजवळ श- दीडशे असे आम्ही सहभागी लोक घेतले आहेत. याच्यामध्ये विशेष आमचं विशेष म्हणजे की आम्हाला नैसर्गिक शेती करता करता बाहेरून काही निविष्ठा न आणता आपला रोजची गरज भागण्या भागण्यासाठी आम्ही हा उपक्रम भागवत आहेत आणि हा पूर्ण निःशुल्क करत आहोत. निःशुल्क करण्याचं कारण की की लोकांना लोकांचा समज नको व्हायला की आम्ही हे पै पैसे काय पैसे घेऊन काय कमवतात, काय काय हे काय खोटं आहे काय. हे इथं आल्यानंतर आमचं हे शाश्वत जीवन आणि शाश्वत शेती आणि शाश्वत जीवनशैली याच्यावर आमचा उपक्रम आहे.